देऊ खायची आहे.
हा.
खायची आहे.
कृष्ण करायच्या आधी राधा करायला पाहिजे होती. राधा करायच्या पेक्षा कृष्ण करायला पाहिजे.
कृष्ण करायची होती तुला.
कृष्णाचा ड्रेसच नव्हता ना.
हा.
ड्रेस.
कसे आहे? सुंदर सुंदर आहे, सुंदर सुंदर नाही आहे.
चला आज सकाळची छान अशी सुरुवात झाली आहे आणि सकाळी सकाळी नाश्ता बनवायला घेतलाय. आता रोज तर स्वयंपाक बनवते, पण आज नाश्ता बनवते. नाश्ता का तर आज रविवार आहे आणि रविवार म्हटलं की एकदम निवांत काम चालतं. त्यात सुट्टीचा दिवस म्हटल्यावर ते नाश्ता बनत असतो. तर त्यासाठीच आज काय बनवावं हा विचार चालू होता. ते म्हटले मला पोहे खायचे आहेत आणि भैयू म्हटला की मला maggi खायची आहे. म्हटलं चला दोघांच्या आवडीचं बनवूया आणि दोन्ही पण पदार्थ मला आवडतात, तर मग दोन्ही पण बनवून घेऊयात. आणि जी मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी एक क्लिप दाखवली ना, तर ती कालची होती. ते मला काल म्हणत होते की तू तिला राधा बनवण्याऐवजी कृष्ण बनवायला पाहिजे होतं, ती छान दिसली असती. आणि आम्हाला पण एक काकू म्हटल्या होत्या की हो तिला ना तू कृष्ण बनव एकदा, तिचे कुरुळे कुरुळे केस आहेत आणि ती खूप गोड दिसेल कृष्णाच्या गेटअपमध्ये. पण कृष्णाचा ड्रेस नव्हता म्हणून काही मी तिला कृष्ण बनवलं नाही. आणि इकडं आता पोह्याची वगैरे तयारी चालू आहे. माझ्याकडे इतकी सारी हिरवी कोथिंबीर आणलेली होती ना, म्हटलं चला आज कोथिंबीर घालूयात. आणि कोथिंबीर आहे म्हणूनच खरं तर पोह्याचा प्लॅन केला. कोथिंबीरशिवाय तर काही पोहे छान लागत नाही. आणि मी कोथिंबीर आधी धुवून ठेवत नाही, बऱ्याच जणी धुवून ठेवतात आणि मग फ्रीजमध्ये सुकून ठेवतात, पण मी तसं एक दोनदा केलं, ती खराब झाली म्हणून मी काही आता तसं करत नाही. कोथिंबीर निवडून ठेवते, पण जेव्हा वापरायची तेव्हाच त्यांना धुत असते. आणि आता मला थोडंसं घाई होती म्हणून पाणी वगैरे काही काढलं नाही, पटकन अशी टाकल्या गेली तर थोडंसं पाणी पण गेलं होतं. मग काही असो, पोहे इतके छान झाले होते आणि त्यानंतर maggi तर त्यावरून छान झाली होती. मस्त नाश्ता वगैरे केला. आता रविवारचा दिवस आहे, दिवसभरात काय काय होतं ते तर बघूयाच. तुमच्यासोबत असं कधी झालंय का? माझ्यासोबत तर कायम होतं. आता सुट्टीचा दिवस रविवार म्हणा किंवा मग इतर दिवशी जी सुट्टी असते त्या दिवशी माणसं घरी असतात आणि ते दिवसभर मोबाईल बघत असतात. सकाळी निवांत उठायचं, मोबाईल बघायचा, त्यांचं त्यांचं काम आवरायचं. पण आपलं रुटीन तर सेमच असतं. आपल्याला सकाळी उठा, स्वयंपाक करा, भांडी घासा, फरशी पुसा, त्यानंतर जे काही बाकीचे दुसरे कपडे वगैरे काम असतात, सगळी काही कामे करावं लागतात. आणि समोरच्याला बसलेलं बघून ना मग आपली चिडचिड होते. आपण किती जरी ठरवलं ना की आपण चिडचिड करायची नाही, जाऊ द्या, पण आपली चिडचिड होते, आपल्यालाही समजत नाही ती कधी होते. माझं पण तसंच झालं. पंधरा ऑगस्टच्या दिवशी ना यांना दोघांना सुट्टी होती, दोघं जण आरामात दिवसभर टी व्ही बघत होते, मोबाईल बघत होते, गप्पा मारत होते आणि माझं मात्र सकाळपासून काम चालू होतं. तिच्या दिवशी असं होतं ना की आपल्याला कामच उरकत नाही. सकाळी आपण किती लवकर कामाला लागलं तरी पण एक ना एक एक ना एक काम निघतं आणि दिवस कसा जातो तोच समजत नाही. आणि सगळ्यांना बसलेलं बघून तर मग आपलं आणखी डोकं उठतं. त्या दिवशी संध्याकाळी अक्षरशः मी रडले, कारण की माझी चिडचिडच खूप झाली. श्राऊ पण त्रास देत होती आणि मग हे दोघं पण बसलेले होते.
त्या दिवशी मी इतकी चिडले होते भैयावरती की म्हटलं तुम्हाला आहे ना सुट्टीच्या दिवशी काहीच काम करू लागत नाही, एखादं तरी काम करत जा किंवा मग पोरीला तरी सांभाळत जा, जेणेकरून मग मी आराम करत जाईल थोडाफार. मला पण वाटतं ना की सुट्टीच्या दिवशी थोडाफार आराम झाला पाहिजे. तर अशी गोष्ट झाली आणि सकाळी सकाळी भैया आज मला उठून म्हणतो, दीदी काही काम असलं तर मला सांग, मी ते काम करतो. म्हटलं काम तर काही नाही, काम कर म्हटलं, झाडांना पाणी घालून घे आपल्या. तर त्याला झाडाला पाणी घालायला लावलं. त्याने आणि श्रावणे मिळून दोघांनी छान झाडांना पाणी घातलं, बाल्कनी पण धुवून घेतली, त्यांना न सांगता बाल्कनी धुण्याचं काम केलं. त्यानंतर फरशी पण पुसून घेतली. असं छोटे छोटे कामं त्या दोघांनी मिळून केले. तर खरंच असं होतं की आपण सांगूनच बघत नाही. आपण जर सांगून बघितलं तरी कामे होतात, पण आपण सांगण्यापेक्षा चिडचिडच करतो. आपल्याला असं वाटतं की ते काम होणार नाही किंवा ते काम ते करणार नाही, ते काम आपल्यालाच करावं लागेल आणि असं करून करून आपण ते काम आपल्या डोक्यावरती घेतो आणि विनाकारणची चिडचिड करत बसतो. तर आज तर हा मला अनुभव आलेला आहे. आता पुढच्या वेळेस मी चिडचिड न करता फक्त काम सांगून बघणार आहे. सांगितलं तर होतं एवढं तर मला आता समजलेलं आहे. काही असो, पण मी माझ्या मिस्टरांना काही काम सांगत नाही. एकतर ते आमच्यापेक्षा मोठे पण आहेत आणि घरातलं काम त्यांना सांगायला बरोबर वाटत नाही. आता भैयाला सांगते कारण की तो माझ्यापेक्षा छोटा पण आहे आणि भाऊ आहे म्हणून मग सांगायला पण काही वाटत नाही. घरातले छोटे मोठे कामं मी त्याला सांगत असते. आता तो फरशी पुसत होता तोपर्यंत मी श्रावला झोपी लावलं.
नंदेने आणलेली साडी ओपन करायची बाकी होती, म्हटलं चला आज ओपन करूया आणि तुमच्यासोबत पण शेअर करूयात. तर ही अशी मस्त लाल कलरची साडी आहे, लाल पण नाही, थोडीशी चॉकलेटी कलर करूयात.
पण
मी पण नव्हती बघितली, म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. मी पण ओपन करून बघते एक्झॅक्टली आहे कशी. पोस्टर दाखवते मी तुम्हाला. हे बघा, पोस्टरवरती तर अशी दिसते, ॲक्च्युअल बघू कशी आहे. हा ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरचा, किती सुंदर कलर आहे ना, एकदम मस्त कलर आहे. आणि ही साडी थांबा थांबा कुठली कुठली आहे? इकडच्या साईडने पण एक दोरा आहे. छान साडी आहे, प्रिंट खूप छान वाटते त्यावर. आणि हा पदर आहे, हा पण खूप छान आहे. छान दिसतीये. तर आता याच्यावरचा ब्लाऊज शिवायला टाकते आणि ही साडी पण पिको फॉलला देते. आता फॉल तर मी घरीच लावत असते, फक्त पिको करायचा आहे, तर पिकोला देते ही साडी. एकदम मस्त, इतकी लांब कमेंट करून सांगा की कशी आहे.
आणि नक्की
मला तर खूप आवडली आहे.
अकराशे रुपयाची आहे ही साडी. अकराशे रुपयामध्ये छान साडी भेटली त्यांना. आणि श्रावचा ड्रेस तर तुम्ही ऑलरेडी बघितलेला आहे, किती सुंदर येतो. तिला ऑलरेडी मी दोन वेळेस घातलाय पण. आणि आता ही साडी पिको फॉल करून आणते. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट, आज सुट्टीचा दिवस आहे पण त्यांना एक व्हिजिट होती, ते गेले आहेत व्हिजिटला. आता भैया आहे घरी, तो मस्त मोबाईल बघतोय. आज काय प्लॅन होतो बघूयात. जर कुठं बाहेर नेलं तर ते तुम्हाला नक्की दाखवेल मी, नाही नेलं तर मग तेच आपलं रोजचं रुटीन. तर बाकीचं काम आवरलंय, श्राव पण झोपली. धरा.
नो, गरम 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 खा.
हा हा
आ, खायचं ना तुला?
गलमा गलमा डोसा कोण खातय?
गरम गरम खायचं ना?
एवढी एवढी बापरे. छान होता का डोसा? कसा होता? छान
सुंदर सुंदर.
हो, छान नाही म्हणत.
छान बोल बरं. छान होता काका? काका काय करतात काका? काका काकाने सामान आणलं? काकाने सामान आणलं?
बोनसमध्ये मला आज चहा पण आयता भेटलेला आहे भैयाकडून. आणि खाली दहीहंडीची तयारी चालू आहे. श्रव इथून काकांना आवाज देते खालच्या.
काकाला बोलवते का? बोलव बोलव.
मी आणि भैया भाजीपाला आणायला जाणार आहे. यांना थोडंसं ऑफिसचं काम आहे, ते तिला म्हणतायत की श्रव तू जाऊ नको त्यांच्यासोबत, तर ती बघा कशी बोलतीये.
तुला जायचंय का? तुला नाही जायचं? तुला जायचं नाहीये. हम्म. ती माझी. तुला जायचं नाहीये, तुला नेणार नाहीये, नाही नेणार. तुला नाही जायचं, तुला नाही जायचं, तुला नाही जायचं, नाही. तू इथं राहा, तू इथं राहा, हा तू इथं राहा. हा आईला जाऊ दे, तू इथं राहा. तू इथं राहशील ना? हा आईला जाऊ दे, आईला बाय बाय कर.
तुला आई सोबत यायचंय? आई सोबत यायचंय? असे यायचे, असे असे पडले.
मला असं वाटतं कधी कधी श्रावचं हे बोलणं किंवा मग हे जे शॉर्ट दाखवते ना मी तुम्हाला बोर पण होत असेल, पण काय करणार, तिच्या लहानपणीच्या छोट्या छोट्या गोष्टी मला जपून ठेवायच्या आहे, जेणेकरून मोठ्यापणी तिने हे बघितल्यावर तिला किती आनंद होईल या गोष्टीचा. मी कसं बोलत होते, काय करत होते. आपल्या तर लहानपणीच्या काहीच गोष्टी नाही आहे आपल्याकडं, निदान तिच्याकडं तिच्या लहानपणीच्या बऱ्याचशा आठवणी असतील.
चल मग दरवाजा उघड, चल आपला दरवाजा उघड, चल.
उघड दरवाजावर. ओ ऐका ना, आम्ही भाजीपाला घेऊन येतो, मग तुम्ही आमच्या सोबत या.
एकदा जाणार कशाला गेलं?
तसंच नाही जाणार आम्ही, तुम्ही आपण मग आपण जाऊ, पण भाजीपाला घेऊन या.
हा जा.
हा
करू दे ना मला काम.
उद्या करा ना काम तुमचं,
जाईल परत नाही परत
मग पुढच्या रविवारी करा ना.
काम तर असं नाही पुढच्या.
पाऊस आला आपला बाजार होईल का नाही रे?
होईल होईल.
तसं दोन चारच गोष्टी घ्यायच्या आहेत पण झाल्या पाहिजे. काय काय घ्या, इकडे बघ, इकडे बघ श्रावा काय
खाऊ द्या ना, ऐका ठेवायला खाऊ.
याच्यात ठेव ना, पिशवी ठेव ना खाऊ.
खाऊ द्या, ऐका ठेवायला. ठेव ठीक आहे. दाखव. पडून जाईल कुठं, पडून जाईल नाही, पडून जाईल. कोणती गाडी आपली?
काय खायचं शाहू? काय खायचं?
हा शेवपुरी, शेवपुरी खायची.
शेवपुरी खायची.
खा तू, खा खा तू.
खाता येते का? खाता येते का माकडा?
मस्त आहे ना?
आम्हाला भाजीपाला घेऊन येईपर्यंत इकडे डी जे चालू झाला होता आणि आता श्रावची मज्जा काही विचारायचीच नाही. जेव्हापासून ती आली ना भाजीपाला घेऊन तेव्हापासून इथंच उभं राहून डान्स करायचं काम चालू आहे मॅडमचं. इतक्या गोड डान्स करते ना, नवीन नवीन गाण्यावरती छान छान डान्स चालू आहे. आता दुपारीच मस्त ढोशाचा नाश्ता झाला होता म्हणून काय संध्याकाळी जास्त काही भूक नाही आहे, तर स्वयंपाक पण नाही करायचा, मला फक्त पुलाव बनवायचा आहे. आणि आज म्हटलंय चला आपण मस्त दहीहंडी बघूयात संध्याकाळी, त्यासाठी पटकन पुलाव लावून घेते इकडं.
असं करायचं, पाय वर ठेव, त्यावर पाय.
आमच्या घराला दोन बाल्कनी आहे, ही एक मोठी बाल्कनी आहे आणि पलीकडच्या साईडला एक छोटी बाल्कनी आहे. तर इकडं दहीहंडी बांधायचं काम चालू होतं, आम्ही काही लक्ष दिलंच नाही, घरामध्ये गेलोच नाही पलीकडच्या साईडला. आणि वरच्या लोकांनी वरची त्यांची बाल्कनी धुतली आणि तो पाईप ब्लॉक झाला होता, पूर्ण घरभर पाणी झालं आमच्या. पूर्ण रूममधून जेव्हा हॉलमध्ये पाणी यायला लागलं तेव्हा आम्ही बघितलं सगळं धान्य वगैरे ह्याच रूममध्ये ठेवलेलं होतं, सगळं भिजलं, कांदे लसूण धान्य. आणि आता काय करावं तेच पाणी काढायला आम्हाला इतका वेळ गेला आहे. आणि इथून पुढंचं काय काय झालं आहे आणि काय काय खराब झालं हे सगळं तुम्हाला आता पुढच्या ब्लॉगमध्ये मी सांगते. आता पहिल्यांदा तर हे सगळं टेन्शन मिटवायचं आहे, पहिल्यांदा घर साफ करायचं आहे आणि त्यानंतर मग दिवसाचा शेवट तर इतका भंगार झाला आहे ना, मला वाटलं नव्हतं असं काहीतरी होईल. पण आता हा सगळा पसारा पहिल्यांदा आवरून घेते आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवते ॲक्च्युली काय झालं आहे. इकडं दहीहंडी मस्त चालू आहे. चला आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.